कांदा दोन महिन्याचा झालेला आहे, कांद्याची साईज वाढली नाही आहे, कांदा फक्त पात वाढतोय, परंतु कांद्याची जी गड्डा आहे, साईज आहे ती वाढत नाही आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, shetkri bajar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर शेतकऱ्यांचं कमेंट वगैरे येत होता की सर कांदा वाढण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, काय उपाययोजना केल्याला पाहिजे जेणेकरून आपला कांदा लवकरात लवकर कांदा मार्केटमध्ये घेऊन जायचा आहे. तर त्यासाठी लवकरात लवकर कांद्याची साईज वाढणे ही महत्त्वाची आहे. तर त्यासाठी आपण कोणती खते वापरायची आहे, कोणती फवारणी घ्यायची आहे आणि पाणी व्यवस्थापन कसं करायचं आहे, हा त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका आणि तुम्ही आज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. पण सर्वप्रथम आपण कांदाची साईज न वाढण्याचे कारणे जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये नायट्रोजनचं प्रमाण जास्त प्रमाणात असला, आपण वारंवार इतर काही खतांचा वापर करतो, त्यामध्ये प्रत्येक खतामध्ये थोडाफार का होईना नायट्रोजनचं प्रमाण असतो. त्यामुळे काय होतोय की नायट्रोजनमुळे जो जी कांद्याची पातच वाढत आहे, परंतु जी साई कांद्याची खालची साईज आहे ती गड्डा जो आहे तो वाढत नाही आहे. हा त्यांचं एक मूळ कारण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो जो कारण आहे तो पाणी व्यवस्थापन. जेव्हा शेतकरी आपल्या कांद्याला पाणी देत असतो ते वारंवार वारंवार एक दोन दिवसांनी आड देतोय, त्यामुळे काय होतोय फक्त कांद्याची पात मोठी होते, पाने हिरवेगार असतात, परंतु जी कांद्याची खालची साईज आहे ती वाढ होत नाही, तिथेच खुंटते. ती अशा पद्धतीने कांद्याची साईज अशा पद्धतीने होत असते, फक्त खालची जो साईज आहे तो ल लंबूचंबू होऊन जातो. त्यामुळे जो काय आहे फक्त कांद्याची पात वाढते परंतु साईज वाढत नाही आहे. त्यामुळे पाणी व्यवस्थापन हा करणे पण खूप गरजेचं आहे. पाणी व्यवस्थापन कसे करायचे आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघणार आहे. अजून एक गोष्ट म्हणजे हवामानामध्ये बदल. हवामानामध्ये भरपूर वेळा थंडी पडतोय, गार पडतोय, परत ऊन येतोय आणि विशेष म्हणजे परत धुके पडतात. अशा कारणामुळे काय होतोय की जो कांद्याची साईज आहे ती वाढत नाही आहे आणि इतर रोगांचा बळी पडतोय. अशा कारणामुळे जो कांद्याची साईज आहे ती वाढत नाही आहे. तर कांद्याची साईज वाढवण्यासाठी कोणती उपाययोजना करायचा आहे ते जाणून घेऊया. कांद्याची साईज वाढवण्यासाठी सर्वप्रथम आपल्या शेतामधला जो नायट्रोजनचं प्रमाण आहे तो कमी करायचा आहे. तर कमी करण्यासाठी काय करायला पाहिजे शेतकरी मित्रांनो, नायट्रोजनचं प्रमाण कमी करण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेट आणि पोटॅशियम सोनाईट या दोन गोष्टींचा आपल्या शेतामध्ये खतांचा वापर करायचा आहे. तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट वापरलेही चालतंय आणि पोटॅशियम जो सोनाईट आहे दुसरा डोस म्हणून दिलं दिलं तरीही चालतो. सर्वप्रथम आपण नायट्रोजन कमी केल्याने तो जो कांद्याची जी पात आहे ती काय होणार आहे, ती वाढ कमी होणार आहे. जे मूळ जो ग ग हे आहे कांद्याची साईज आणि जे मान आहे याची जी मान आहे ती मान वाढते आणि हा जो कांदा आहे याची साईज वाढत असते, फक्त वा पान नाही वाढणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे आपल्याला सर्वप्रथम नायट्रोजनचं प्रमाण करून मॅग्नेशियम सल्फेट किंवा पोटॅशियम सोनाईट या दोन गोष्टीचा जो खताचा वापर आपल्या शेतामध्ये करायचा आहे. तर अजून एक गोष्ट म्हणजे टोल्ट या औषधाचा पण आपण वापर करायचा आहे. त्यामध्ये काय होणार आहे की पाणी न वाढता आपला जो कांद्याची साईज आहे, बघा मित्रांनो हा कांदा आहे, याची साईज बघा तुम्ही, हा साईज वाढत असतो, मान बी वाढत असते. त्यामुळे टोल्ट हा औषध पण तुम्ही वापरायचा आहे. आणि जो या औषधामुळे काय होणार आहे की मान बी वाढणार आहे, परत तुमचा जो साईज आहे तो साईज पण सुद्धा वाढणार आहे. यामध्ये बघा किती पाने आहेत, भरपूर पाने आहेत. पाण्यामुळे जो कांद्याची साईज आहे ती वाढत राहणार आहे. त्यामुळे टोल्ट हा औषध वापरायचा आहे. आणि अजून एक औषध आहे सिजंटाचा जो ग्लोरिट आहे तो तुम्ही वापरू शकता. या तीन चार औषधांचा तुम्ही वापर केल्याने आपला जो कांद्याची साईज आहे ती छान पद्धतीने वाढू शकते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगर कांद्याची साईज वाढवायची असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी व्यवस्थापन करणे गरजेचं आहे. पाणी व्यवस्थापन कसे करायचं आहे की जवळजवळ एका पाण्याचा जवळजवळ सात ते आठ दिवसाचा फरक ठेवायचा आहे. जोपर्यंत जमिनीमध्ये भेगा पडत नाही तोपर्यंत तुम्हाला पाणी द्यायचं नाही. वारंवार पाणी देऊन आपल्या जो कांद्याला आहे ते साईज वाढणार नाही आहे. जोपर्यंत तुमचा कांदा मॅच्युअर होत नाही तोपर्यंत तुम्हाला कांद्यामध्ये व्यवस्थित नियोजन करायचं आहे. पाणी नियोजन हा महत्त्वाचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण पाणी देत असतो, पाणी देत असताना त्यांना झिरो बावन्न चौतीस आणि बोरान या दोन गोष्टी आपण आपल्या खताद्वारे पाण्यामध्ये सोडायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, तुमची कांद्याची साईज पण वाढणार आहे, पाते हिरवंगार राहणार आहे आणि मानची जी मान आहे ती पण साईज वाढणार आहे. मानची साईज वाढली तर कांदे पण नक्कीच वाढणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला नियोजन करायचं आहे. एकरी दहा के जी प्रमाणे तुम्हाला आपल्या शेतामध्ये पाणीमध्ये द्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि अजूनही झिरो बावन्न चौतीस तुम्ही फवारणी करू शकता, परंतु झिरो बावन्न चौतीस फवारणी करत असताना फक्त वरच्या वरती फवारणी होत असतो. मुळात जो साईज आहे आपण साईज वाढवा वाढवायची आहे, त्यामुळे तुम्ही पाण्याच्याद्वारेच शक्यतो झिरो बावन्न चौतीसचा तुम्ही खताचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित नियोजन करून आपला जो कांदा आहे मार्केटमध्ये घेऊन गेला तर चांगलाच बाजारभाव राहणार आहे. आणि विशेष म्हणजे तुमच्या कांद्याला साईज पण येणार आहे. आणि विशेष तुम्ही पाणी व्यवस्थापन व्यवस्थित केला तर तुमच्या कांद्याला चकचकी येणार आहे, तुमचा कांदा व्यवस्थित दिसणार आहे. त्यामुळे पाणी व्यवस्थापन करणे हा सर्वात महत्त्वाचा गरजेचा आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता या अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला भेट देत चला. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.